कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मागील काही दिवसांपासून रत्नागिरी शहर आणि परिसरात सुरू असलेल्या सीएनजीच्या तुटवड्यामुळे अखेर रिक्षा चालकांचा संताप अनावर झाला असल्याचं दिसून आलंय.
रिक्षावाला बारा महिने यांच्याकडे सी एन जी भरणार आणि मुंबईकर मे महिना शिमगा आणि गणपती देणार, त्यावेळेला त्यांचा शॉर्टेज असतो. मग त्यांना देऊच नका ना, ते पेट्रोल भरून जातील ना आपले आलेले तसे. त्यांच्यासाठी आम्हाला का मारता तुम्ही?
आणि तुमच्या गाड्या पण पाहिजेत ना.
कसं तुमच्या गाड्याच येत नाही.
तुमच्या गाड्या, एक गाडी गेल्या तर दुसरी दुसरी गाडी आली पाहिजे ना तुमची.
आता संध्याकाळी पाच वाजल्यापासून आम्ही इथे रांगेत उभे आहे. निदान सांगायला तरी हवंय की बाबा कधी येणार काय नाही ते सांगायला नको.
आणि प्रत्येक वेळेला यांचे नाटकं.
ते आपले मुंबईकर आले की शॉर्टेज, मुंबईकर आले म्हणजे शॉर्टेज. तुम्ही पाठवा ना, ते जातील ना सी पेट्रोल भरून.
माहिती नसतं, पण त्यांना सूचना तरी आली पाहिजे ना.
ते पेट्रोल भरून जातील ना आलेत ते. आपल्याला काय गरज आहे? पण आम्ही बारा महिने तुमच्याकडे येतो म्हणजे आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्यायला हवा आहे. आम्हाला सीएनजी उपलब्ध करून द्यायला नको. आम्ही धंदा कसा करणार?
काय करणार?
इथे बारा बारा तास ह्या पंपातच राहायचं आम्ही. रात्रभर इथे राहिलो मध्ये दिवसा धंदा कसा करायचा?
मग तुम्हाला काय ते फोन बिन काय येत असेल, आम्ही त्यांच्याशी वाद करत नाही, पण त्यांना फोन आला पाहिजे ना, मेसेज आला पाहिजे ना.
ते त्यांना तिकडनं गाडी सुटणार तेव्हा ते मेसेज टाकणार.
तुमची गाडी किती वाजता येणार ते बोर्ड लावला तरी बाद झालं.
इथे कोण मॅनेजर नाही, काय नाही.
काय धंदा करणार आणि काय धंदा? हजार रुपये धंदा केला ते पाचशे रुपये धंदा, काय चार चार तास
दिवसभरात धंदा किती होतो रिक्षाला?
मला एक सांगा, सांगली
एकीकडे केंद्र आणि राज्य सरकार सीएनजीच्या गाड्यांचा वापर करावा म्हणून जनतेला आग्रह करीत आहे, परंतु दुसरीकडे मात्र सीएनजी सप्लाय करणारे पंप मात्र फारच कमी असल्याने वाहनधारक आणि खास करून रिक्षा चालकांना मात्र याचा मोठा फटका बसत आहे. आजच्या घडीला रत्नागिरीसह जिल्ह्यात शेकडो गाड्या सीएनजीवर चालवल्या जात आहेत, परंतु दुर्दैवाने मात्र शासन आणि प्रशासनाने सीएनजी सप्लाय करणारे पंप कमी ठेवले असल्याने त्याचा फटका दररोज व्यवसाय करून पोट भरणाऱ्या रिक्षा चालकांना बसत आहे.
कोल्हापूरला जर आपण गेलो तर अशी लाईन कुठेही दिसत नाही. मी कालच जाऊन आलेलो आहे.
मग हे रत्नागिरीत असं का होतंय?
काय रत्नागिरीत का तीन पंप आहेत,
रत्नागिरी म्हणजे ह्याच पंपात
हा माझा
तीन
का असं होतं?
प्रश्न आहे.
पंपातनच मिळत नाही
ह्याच पंपात का?
ह्याच पंपात नाही, रत्नागिरीत असं का सिटीत?
रत्नागिरीमध्ये. आणि रत्नागिरी तालुक्यामध्येच का?
म्हणजे ह्याच्यात काय जागरूक नाही काय कोण?
रत्नागिरी सिटीमध्ये होते तीन पंप आहेत आणि सिटी केवढे मोठे आहे.
सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. कोल्हापूर, सांगली, मिरज इकडे काल मी गेलेलो आहे, एकही पंपात लाईन नाही. चार नाही तर पाचच गाड्या आणि पटापट भरून जात आहेत. मग हे रत्नागिरीत का असं होतंय?
म्हणजे तुम्ही आला ते तुमचं आधी अभिनंदन केलं पाहिजे पत्रकारांनी.
तुम्ही दखल घेतलीत म्हणून पहिली तुमचं अभिनंदन आहे.
हे असं नाही, हे काय माहिती का, हे अधिकाऱ्यांचं पण काम आहे, हे अधिकाऱ्यांचं पण काम आहे,
पहिलं कोण काय बोलत नाही, काय नाही.
नाहीतर सीझन पुरत्या दोन पंप बंद करा, एकच चालू ठेवा.
प्रतिनिधींचं पण काम आहे, प्रतिनिधींचं पण काम आहे.
उगाच मग दोन दोन तीन तीन इथे लाईन लावायची गरज नाही.
मागे आमदाराच्या मीटिंग मध्ये दोन महिन्यापूर्वी हे आमचं बोलणं झालं होतं. यांचं काहीच हे नाही, पण आम्हाला एवढे सूचना तरी केली पाहिजे. गाडी दिवसानं दोन तरी आल्या पाहिजेत. रिक्षावाला काय करतो, आज बँकेचं लोन आहे त्यांच्यावरती, कुटुंब आहे, ते काय करणार ते सांगा मला. कसं लोन फेडणार आहे सांगा मला. एक एक दोन पाच पाच तास त्यांनी याच्या नंबरमध्ये थांबून काय फायदा आहे त्याचा सांगा मला. काय मिळणार आहे त्याच्यात सांगा मला. त्यांनी काहीतरी कुणी कुणी खासदार, आमदार किंवा कलेक्टर कोणी असू नये, त्यांनी काय ते दाखल घेतले पाहिजे ना. का दिसत नाही काय कोणाला? काय जनतेला कोणालाच काय पडलं नाही त्याचं? हां, रिक्षावाला म्हणजे काय आपला धडपडतोय, करतोय, कामं करतोय, काय त्याला काय अर्थ आहे का? हां, ते काय रिकामी म्हणून ते येतात काय? आज तीन तीन लाखाच्या गाड्या त्यांनी कसं भरायचं सांगा पोट?
सीझनचा टायमिंग आणि इथं येऊन फायदा काय त्याचा?
हां, आज सीझनच्या वेळेला तुम्ही चार चार तास काढत असाल तर काय करायचं अर्थ आहे? मग सी एन जी कशाला तुम्ही हे केलात? सी एन जी आणायचंच नाही ना तुम्ही. सी एन जी आणलं नसतं पेट्रोलचं काय भागलं असतं ना त्यांचं.
रिक्षावाला बारा महिने यांच्याकडे.
हां,
दोन दिवसांपूर्वीच कोकण चोवीस तास न्यूज चॅनलने सीएनजीच्या तुटवड्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे ही बातमी केली होती. त्याची जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दखल घेत तातडीची बैठक घेऊन सीएनजी सुरळीत चालू होण्यासाठी संबंधित विभागाला आदेश दिले आहेत. त्यामुळे सीएनजी तुटवड्यामुळे होणारी वाहनधारकांची गैरसोय लवकरच दूर होईल असं सांगण्यात आलंय.
नाही, नाही, प्रवाशाला आपण बोलू शकत नाही. प्रवासा करतच आला त्याच्याबद्दल नाही आपण.
तुम्ही पुरवठा करा ना, पुरवठा करा तुम्ही. कोणाला द्या, आम्हाला काय म्हणणं नाही, आमचं कोणाला देण्याचं आमचं काय म्हणणं नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.